हाय नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे काटवलं. ही म्हणजे पावसाळी भाजी आहे. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे काटवल आहे. हे काही काटवलं मी कापून घेतलेले आहे. हे अडीचशे ग्राम काटवलं आहे. याची मी तुम्हाला आज भाजी दाखवणार आहे आणि कोण्या पद्धतीने करायची आणि काय टाकायचं आणि काय नाही हे तुम्हाला दाखवणार आहे. या पद्धतीची जर तुम्ही भाजी कराल तर नक्कीच तुम्हाला खूप आवडेल. चला तर बनवायला सुरुवात करूया. इथे मी तेल मांडलेलं आहे. दीड चम्मच तेल टाकलेलं आहे. यामध्ये तेल आपलं गरम झालेलं आहे. आता इथे कांदा टाकायचा. कांदा होऊ द्यायचा आपल्याला पाच मिनटं. आता हा आपला कांदा झालेला आहे. यामध्ये एक चम्मच मी अद्रक लसूणचा पेस्ट टाकलेला आहे. हा पेस्ट छान होऊ द्यायचा, यामध्ये कच्चेपणा जाऊ द्यायचा. आणि अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कोण्या सिटीतून, शहरातून, कोण्या गावातून बघता मला कमेंटमध्ये सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात किंवा नाही आवडत मला नक्की सांगा. तुम्ही त्याचा विचार नका करू मला कोण खराब वाटेल म्हणून. तुम्हाला आवडले तरी सांगा, नसन आवडत तरी पण सांगा, मला मी नाराज नाही होणार, पण मला कळवा तुम्ही. आता हे लसण जिरं आपलं झालेलं आहे. आता यामध्ये मी इथे एक टमाटर घेतलेला आहे कापून. बिलकुल सिंपल भाजी, यामध्ये माल मसाले वगैरे काही वापरायचे नाही, कारण ही सिंपल भाजी जेवढी कराल तेवढी छान लागते ही भाजी तुम्ही खायला. आता इथे टमाटर टाकलेलं आहे. आता हे आपलं अद्रक लसूण कांदा टमाटर सर्व झालेलं आहे बघा. आता इथे मी मसाले टाकणार आहे. इथे मी दोन चम्मच लाल मिरची पावडर घेतलेला आहे, एक चम्मच हळदी पावडर आहे, कस्तुरी मेथी आहे, मसाला आहे, हे अर्धा चम्मच जिरा पावडर आहे, एक चम्मच धनी पावडर आहे आणि स्वादानुसार मीठ आहे. हे यामध्ये ॲड करायचं. थोडा सांबार, याला थोडं एक मिनटं आपल्याला परत करून घ्यायचं आहे. म्हणजे तेलामध्ये शिजलेलं पाहिजे. जेवढं तुमचे मसाले तेलामध्ये छान शिजेल तेवढी तुमची भाजी रुची बनेल. आता हे आपलं तिखट मिरची पावडर हे ते झालेलं आहे आपलं माल मसाले हे पण झालेलं आहे, तेल सुटलेलं आहे बघा. आता यामध्ये मी इथे एवढी डाळ घेतलेली आहे भिजून, हे डाळ टाकणार आहे, थोडीशी टाकणार आहे. कोणाला बिना डाळीची आवडते कर, कोणी बिन डाळीची करत असते आणि कोणी डाळ टाकून करते. तुम्हाला जर डाळ नसेल आवडत तुम्ही स्किप स्किप करू शकता, पण डाळ टाकल्याने ही भाजी चविष्ट लागते. आता इथे हे काटोला टाकून घ्यायचे, छान धुतलेले आहे मी, पाण्यातच आहे काटोलं. आता हे काटोला टाकून घ्यायचे यामध्ये. आणि व्हिडिओ पूर्ण बघित जा तुम्ही, स्किप कर नका करत जाऊ. पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला मालूम नाही पडणार.
आता ही छान भाजी, आता ही भाजी परत परत झालेली आहे. आता पाच मिनिटं आपल्याला या भाजीला तेलातच मुरू द्यायची आहे. आता याला थोडा मी पाच मिनिटापर्यंत झाकून घेणार आहे. आता ही आपली भाजी मुरलेली आहे. आता थोडा यामध्ये मी किंचित मॅजिक मसाला टाकलेला आहे. खूप चव लागते या मसाल्याने भाजी. आणि आता पुन्हा एकदा परत परत करून घेते आणि लागते तेवढं पाणी सोडते. याला रस्सा वगैरे काही करायचा नाही, या सुकी भाजी करायची, छान लागते खायला. रस्सा बनवाल, रस्स्याची भाजी काही तेवढी टेस्ट लागत नाही, म्हणून ही भाजी मोकळीच भाजी करायची, छान लागते खायला सुंदर. आता एवढं पाणी टाकलेलं आहे मी ही भाजी शिजण्यापुरतं बस. आता याला पाच ते सात मिनटं ही भाजी शिजण्याला वेळ लागते. आता ही आपली भाजी तयार झालेली आहे. काटवलाची भाजी, पावसाळी रानभाजी तयार झालेली आहे. आणि आता यामध्ये मी थोडा सांबार टाकते. गॅस बंद. आता ही भाजी आपली तयार. हे बघा छान झालेली आहे सुकी. आणि अशी करायची, फक्त अंगापुरता रस्सा ठेवल्यासारखा, थोडा काहीतरी चटणीसारखा फ्लेवर आला पाहिजे अशी ठेवायची. ही आता भाजी आपली काटवलाची भाजी तयार झालेली आहे. अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवरती जाऊन फॉलो करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.